नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब यादव, शेलद तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथून पेरू उत्पादक शेतकरी आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे शाश्वत शेती सेंद्रिय शेती या यूट्यूब चॅनेलवर. मी गेल्या 2 वर्षापासून पेरू बागेमध्ये काम करतोय. मी स्वतः पेरू उत्पादक शेतकरी आहे आणि गेल्या 2 वर्षापासून ह्या पेरूच्या पिकामध्ये शेतकऱ्यांमध्ये शेतकरी सर्व जेवढे काही उत्पादक आहे, पेरू उत्पादक शेतकरी, मग ते तैवान पिंक बागायतदार असतील, सदाबहार पेरू बागायतदार असतील, VNR पेरू बागायतदार असतील, या सगळ्यांच्या बाबतीत या पेरू पिकाबाबत खूप सारे गैरसमज आहेत. VNR पेरूबद्दल, जी विलास पेरू या पेरूंच्या व्हरायटीबाबत मला जास्त कल्पना नाही, पण माझ्या शेतामध्ये मी 2 वर्षापासून सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे आणि तैवान ही एक व्हरायटी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केली जाणारी व्हरायटी आहे तैवान पिंक. पण गेल्या 2 ते 3 वर्षापासून मार्केटमध्ये एक सदाबहार पेरूचा वाण आलेला आहे आणि हा सदाबहार पेरू वर्षभर आपल्याला माल देतो. या सदाबहार पेरूच्या झाडापासून शेतकऱ्याला वर्षभर उत्पन्न भेटतं असा दावा या सदाबहार पेरूच्या विक्रेत्यांकडून, रोपांच्या विक्रेत्यांकडून केला जातो. यातलं खरं तर वास्तव नेमकी काय आहे याच्या बाबतीत आज आपण बोलणार आहोत. प्रसारमाध्यमांमधून, मीडिया माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, या सदाबहार पेरूची झाडे आणि याची जी केली जाणारी बागायत शेती आहे याच्या बाबतीत आपण सर्वांनी पाहिलं असेल फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा प्रसारमाध्यमांमधून सर्वच ठिकाणी या सदाबहार पेरूचा केला जातो, सदाबहार पेरू केला जातो आणि हा बाराही उत्पन्न देणारा वाण असा दावा केला जातो. पण प्रत्यक्ष नेमका हा काय प्रकार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मी सदाबहार पेरू 1 नोव्हेंबर 2023 रोजी सदाबहार पेरूची माझ्या शेतामध्ये अल्ट्रा हाय डेन्सिटीवर लागवड केली. साधारणपणे 22 गुंठ्यामध्ये मी 2000 रोपांची लागवड केली. 6 बाय 2 हे अंतर अतिघनदाट पद्धतीने ह्या पेरूची लागवड मी केली आणि आज माझा पेरू चालू होऊन 10 महिने झाले. या 10 महिन्यामध्ये मला अपेक्षेप्रमाणे या सदाबहार पेरूच्या सदाबहार पेरूच्या बागेतून अपेक्षेप्रमाणे उत्पादन मिळालं. साधारणपणे 20 गुंठ्यातून मला आतापर्यंत 45 ते 50 टनापर्यंत उत्पन्न ह्या 10 महिन्यामध्ये मिळालेलं आहे. अगदी 20-22 गुंठे क्षेत्र आहे माझ्याकडे. आणि खरोखर मला ज्या पद्धतीनं यांच्याकडून दावा करण्यात आला होता की हे झाड वर्षभर शेतकऱ्याला उत्पन्न देतं, अगदी त्याच पद्धतीने त्याचा सदाबहार पेरूचा रिझल्ट मला आला. आणि ही जी सदाबहार पेरूचा मला आलेला रिझल्ट असेल, मला भेटलेलं उत्पन्न असेल, हे ज्या ज्या वेळेस मी शेतकऱ्यांना, माझ्या मित्रांना, इतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस मी शेअर करतो त्यावेळेस मला सांगण्यात येतं की सदाबहार पेरू आणि तैवान पिंक पेरू हा वेगळा नाही. तैवान पिंक पेरूही सदाबहार पेरूसारखा किंवा सदाबहार पेरूसारखा वर्षभर माल देतो, वर्षभर उत्पन्न शेतकऱ्याला देतो असं सांगितलं जातं. पण त्याची सत्यता मी थोडीशी पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला आणि मग मीही एक सामान्य शेतकरी म्हणून अनेक रोपवाटिका असतील, सदाबहार पेरूच्या असतील किंवा तैवान पिंक पेरूच्या असतील, खास करून ह्या नर्सरीवाल्यांना मी कॉन्टॅक्ट केलं, बऱ्याचशा ठिकाणी कॉन्टॅक्ट केला आणि मी सांगितलं की बाबा मला सदाबहार पेरूची रोपं पाहिजे आहेत. तर त्यांच्याकडून मला वारंवार सांगण्यात आलं का सदाबहार पेरू ही काही व्हरायटी अशी वेगळी कोणती व्हरायटी नाही आहे. सदाबहार पेरू हा तैवान पिंक पेरूच आहे आणि तैवान पिंक पेरू हा पण सदाबहारप्रमाणे किंवा तोच सदाबहार आहे आणि तैवान हाच वर्षभर शेतकऱ्याला उत्पन्न देतो. मग त्याची थोडीशी सत्यता पडताळणी पाहण्याचा मी प्रयत्न केला आणि अनेक तैवान बागांवर मी व्हिजिट केल्या, भेटी दिल्या आणि खरोखर शेतकऱ्याला हा तैवान पिंक पेरू वर्षभर उत्पन्न देतो का याची खात्री करण्याचा मी प्रयत्न केला. त्या बागांवर गेलो, पण कुठे मला बाग बारमाही शेतकरी या तैवान पिंक पेरूपासून उत्पन्न घेणारा दिसला नाही. त्याचं प्रामुख्याने कारण मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि तैवान पिंक पेरू ज्यावेळेस आपण त्यावर माल धरतो आणि पुन्हा धरलेला माल ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस जर त्या पेरू बागेमध्ये त्या झाडावर जर पुन्हा फोम घालण्यासाठी पेरू असतील आणि वर शेंड्याला पण परत पुन्हा फुलकळी असेल तर तो शोधण्याचा मी प्रयत्न केला. पण त्याच्यातून मला एक आढळून आलं की तैवान पिंक पेरूवर आपण ज्यावेळेस डबल माल धरतो, हार्वेस्टिंगला पण माल धरतो किंवा फोम पिशवीला पण माल असतो किंवा फुलकळीवर पण झाड असतं, या तिन्ही अवस्थेत एकाच वेळी झाड ज्यावेळेस असतं त्यावेळेस मला प्रामुख्याने ही तैवान पिंक पेरूची झाडे डिप्रेशनमध्ये असलेली दिसली, प्रामुख्याने पिवळी पडलेली असली आणि अनेक रोगांचा प्रादुर्भाव त्या झाडांवरती मला दिसून आला. म्हणजे ज्या ज्या वेळेस हे झाड तैवान पिंकचं झाड ज्यावेळेस लेकूर बाळ असतं त्यावेळेस खूप सारा माल त्या झाडावर लागलेला असतो आणि तो माल त्या मालाच्या ओझ्यानं ते झाड डिप्रेशनमध्ये गेलेलं असतं. माल हार्वेस्टिंग, पहिला तोडा हार्वेस्टिंग होईपर्यंत ते पूर्ण झाड डिप्रेशनमध्ये जाऊन पिवळं पडलेलं असतं. तर हा प्रकार प्रामुख्यानं मला दिसला. आणि ज्यावेळेस हा दावा केला जातो का तैवान पिंक पेरू हाच बारमाही चालतो, तर त्याची थोडीशी मला ती जाणीव झाली की हे जे झाड आहे हे बारमाही उत्पन्न साधारण वर्षातून आपण 2 सीजन काढू शकतो किंवा 15 महिन्यातून 2 सीजन काढू शकतो, पण सलग तुम्ही एकाच वेळेला हार्वेस्टिंगला माल असणं, फोम पिशवीसाठी माल असणं, फोमिंगसाठी माल असणं, त्याच्यानंतर परत झाडावर फुलकळी नव्यानं सेटिंग होत असलेली ही अवस्था फार कमी तैवान पिंक पेरूवर दिसते. आणि प्रत्यक्षात ते झाड डिप्रेशनमध्ये जातं आणि मग नाविलाजानं ते डिप्रेशनमध्ये गेलं की शेतकऱ्याला त्या झाडाची खरड छाटणी करावी लागते. आणि हा प्रघात आहे का तैवान पिंकवर सर्रास खरड छाटणी केली जाते. त्याचं कारणच हे आहे की तैवान पिंक पेरू हार्वेस्टिंग पूर्ण होईपर्यंत डिप्रेशनमध्ये गेलेला असतो, पिवळा पडलेला असतो, रोगप्रतिकारक शक्ती त्या झाडाची कमी झालेली असते आणि मग त्या झाडावर निमॅटोड असतील किंवा इतर रोग असतील ते अटॅक करतात आणि त्यावेळेला झाडाची क्षमता राहत नाही परत नवीन फळ देण्याची, म्हणून तर खरड छाटणी ती केली जाते. त्या उलट मी माझ्या शेतामध्ये 2 वर्षापासून सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे. 2 वर्ष नाही झालेले अजून, साधारणपणे 16 महिने झालेले आहेत आणि 16 ते 17 महिने झालेले आहेत. आणि ह्या 17 महिन्यामध्ये पहिले 7 महिने माझे बाग तयार करण्यावर गेला आणि 8व्या महिन्यामध्ये माझा सदाबहार पेरूचा माल चालू झाला. माल चालू होऊनही आतापर्यंत साधारणपणे 10 महिने झालेले आहेत आणि माझं सलग दर आठवड्याला तोडा आहे, दर 15 दिवसाला तोडा आहे. महिन्यातून साधारणपणे 3 तोडे माझे साधारणपणे माझ्या पेरू बागेचे होतात. एका तोड्याला साधारणपणे 50 बास्केट, 60 बास्केट, 70 बास्केटपर्यंत माल निघतो माझा एका तोड्याला. तर हे जे आहे शेतकऱ्याचं, तर सदाबहार पेरू खरोखर मी 17 महिन्यापासून या सदाबहार पेरूची लागवड करून खरोखर याच्यावर बारमाही एकाच वेळेला हार्वेस्टिंगलाही माल असतो, फम पिशवी घालण्यासाठी पण माल असतो आणि सेटिंगसाठी माल असतो आणि वर झाडाला फुलकळी पण लागलेली असते. ही सलग प्रक्रिया सदाबहार पेरूच्या झाडावर चालू असते.
आणि हा अनुभव स्वतः मी खात्री करूनच घेतला आहे. तर खूप छान ही सदाबहार पेरूची व्हरायटी आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण सदाबहार पेरूबद्दल आपल्याला ह्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून असेल किंवा इतर यूट्यूबच्या माध्यमातून असेल, त्यावेळेस शेतकऱ्याला माहिती भेटते. मग तो शेतकरी इतर नर्सरीच्या ठिकाणी अशी चौकशी करतो की आम्हाला सदाबहार पेरूची रोपं हवी आहेत. आणि मग ज्यावेळेस ती चौकशी नर्सरीवाल्यांकडे केली जाते त्यावेळेला ते नर्सरीवाले सांगतात की तैवान हाच सदाबहार आहे, हाच बारमाही चालू शकतो. आणि तिथंच शेतकऱ्याची फसवणूक होते आणि तैवान नाही चालत बारमाही, डिप्रेशनमध्ये जातो, झाड पिवळं पडतं आणि रोगप्रतिकारक शक्ती झाडाची कमी होते. आणि अशा वेळेला बरोबर त्या बागेवर निमॅटोडसारखे जे रोग आहेत ते झाडावर अटॅक करतात आणि त्या झाडाची लाईफ कमी होते. अर्थात ते झाड, त्या झाडाला तिथं विश्रांतीची गरज असते आणि त्या झाडाला विश्रांती देण्यासाठी मग त्या झाडाची खरड छाटणी केली जाते. आणि हा प्रकार सदाबहार पेरूच्या बाबतीत होत नाही, त्याला रेस्टची गरज येत नाही, तो बारामाही उत्पन्न शेतकऱ्याला देऊ शकतो. आणि अजून एक फरक मला प्रामुख्यानं जाणवला या तैवान पिंक झाडामध्ये आणि सदाबहार पेरूच्या झाडामध्ये. तैवान पिंक ज्यावेळेस खरड छाटणी घेतली जाते आणि त्या झाडाला रेस्ट दिली जाते, तर खरड छाटणी केल्यापासून तर बागेला परत फुटवा येईपर्यंत साधारणपणे एक महिना जातो, एक महिन्याचा कालावधी जातो. एक महिन्याच्या कालावधीनंतर झाडाला फुटवे निघायला सुरुवात होतात आणि पुन्हा त्या झाडावर फुलकळी यायला सुरुवात होते. आणि फुलकळी सुरुवात झाल्यापासून तर त्या फुलकळीचं फळामध्ये रूपांतर व्हायला आणि तो माल मार्केटला जायला साधारणपणे 6 महिन्याचा कालावधी लागतो. आणि त्याच 6 महिन्याच्या कालावधीमध्ये हा तैवान पिंक पेरू रेस्ट घेतो आणि हा 6 महिन्याचा गॅप उत्पन्नामध्ये शेतकऱ्याला पडतो. आणि सदाबहार पेरूची लागवड केलेले शेतकरी त्याच 6 महिन्याच्या गॅपमध्ये मार्केटमध्ये पेरू घेऊन असतात आणि त्यांच्या मालाला त्यावेळेस मार्केट भेटतं, बाजारभाव चांगला भेटतो. म्हणजेच काय, तर हा शेतकरी सदाबहार पेरूचा उत्पन्न घेणारा शेतकरी बारमाही शेतीतून उत्पन्न घेतो आणि त्या तुलनेत तैवान पिंक बागायतदार शेतकरी हा वन टाइम झाडावर माल पकडून 2-2.5 महिन्याच्या फ्लॅशमध्ये त्याची संपूर्ण हार्वेस्टिंग पूर्ण होते आणि 2-2.5 महिने वन टाईम मार्केटमध्ये आल्यामुळे साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर या कालावधीमध्ये किंवा डिसेंबर अर्धा या कालावधीमध्ये 2-2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये मार्केट पूर्णपणे पेरूचं पडलेलं असतं. आणि हे 2-2.5-3 महिने गेल्यानंतर बाकीचे राहिलेले 9 ते 10 महिने सदाबहार पेरूवाले मार्केटमध्ये असतात आणि वर्षभर पैसा शेत या पेरू पिकापासून सदाबहार पेरूवाले कमवतात. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपण ज्यावेळेस पेरूची लागवड करतो त्यावेळेस खरोखर ह्या गोष्टींची खात्री करून घ्या की सदाबहार पेरू सारखाच तैवान पिंक पेरू पण बारमाही माल देतो का, त्याची खात्री करून घ्या. बागांना भेटी द्या. बागा ज्यावेळेस हार्वेस्टिंग होतं त्यावेळेस खरोखर डिप्रेशनमध्ये झाडं जातात का, परत त्या झाडावर डबल माल घेता येतो का. जर डिप्रेशनमध्ये जात असतील तर शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे की जर डिप्रेशनमध्ये झाडं जात असेल आणि खरड छाटणी घ्यावी लागत असेल तर त्या पेरूला साधारणपणे 6 महिन्याचा गॅप पडतो. 6 महिन्याच्या गॅपमध्ये आपला माल मार्केटला जात नाही आणि तोच खरा कालावधी असतो पेरूमध्ये पैसा कमवण्याचा. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, खात्रीपूर्वक ह्या गोष्टींचा अभ्यास करा आणि मगच आपल्या शेतामध्ये पेरूची लागवड करा. धन्यवाद.